आदाब, जय हिंद. मैं वाजिद खान और आप देख रहे हैं Lekhani Shashtra न्यूज. Lekhani Shashtra न्यूज में आपका स्वागत है.
नमस्कार, Lekhani Shashtra न्यूजमध्ये आपण सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत. भुईसेंगा ग्रामपंचायतच्या रहिवासींनी माजी आमदार माननीय संचेती यांच्याकडे केली सभामंडपाची मागणी. नांदुरा तालुका प्रतिनिधी अरुण सुरवाडे यांची रिपोर्ट. नांदुरा तालुक्यातील भुईसेंगा ग्रामपंचायतमधील रहिवासी पंचशील ट्रस्टचे सर्व सदस्य यांनी गावात सभामंडप उभारणीसाठी निधी उपलब्ध करून देण्यात यावे अशा आशयाचे निवेदन आज माननीय आमदार चैनसुखजी संचेती यांच्याकडे करण्यात आले. यावेळी उपस्थित ग्रामपंचायत आजी माजी सरपंचपती यांच्यासह गावातील पंचवीस ते तीस नागरिक हजर होते. बघत रहा Lekhani Shashtra न्यूज. जय हिंद.